पाणी भरून ठेवते. कॅरमलाइज झाली तर हे मी त्यामध्ये चमचे झाले पेटी. आता दादा गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे श्रीरामनवमी, तर सर्वात अगोदर तुम्हा सर्वांना श्रीरामनवमीच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळची वेळ आहे, आज खूप दिवसानंतर सकाळी सकाळी मी महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आले. नेहमी जाते, पण जसं मी तुम्हाला मध्यंतरी शेअर केलं, जवळपास एक महिनाभराचं सुतक पडलेलं होतं आम्हाला. त्यानंतर मी खूप दिवस ना मंदिरामध्ये गेलेच नाही. तर मग फायनली आज सकाळी ना जाऊन आलेले आहे. खूप फ्रेश वाटतं सकाळी सकाळी असं मंदिरामध्ये जाऊन आलं तर. आणि आता आलेले आहे घरी. घरी आल्यानंतर जे सकाळचं थोडंफार काम होतं ते बऱ्यापैकी मी आवरून घेतलेलं आहे. अजून मला देवपूजा वगैरे सर्व काही करायचं बाकी आहे, तर देवपूजा वगैरे मी करून घेते. आणि आज श्रीरामनवमी आहे, तर जी मी मागच्या वेळेस ना आपल्या श्रीरामांच्या मूर्तीची स्थापना वगैरे केली होती पा मंदिरामध्ये, तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. ज्या दिवशी अयोध्येमध्ये श्रीरामांची म्हणजे श्रीला श्रीरामलालाची मूर्तीची स्थापना झाली ना, त्या दिवशीच मी पण माझ्या मंदिरामध्ये ना मूर्तीची स्थापना केली होती. तर ती मूर्ती आहे, आता त्याचा मला अभिषेक वगैरे करायचा आहे, तर मी पण अभिषेक करणार आहे, प्लस मुलांकडून पण करून घेणार आहे. तर यांना सकाळी थोडीफार घाई गडबड असते, तर हे यांचं सर्व आवरून ना गेलेले आहेत साईडवरती. आणि अजून मला पूजा वगैरे करायची, तर आता मी पूजा वगैरे करते. कसं करणार आहे काय तुमच्यासोबत शेअर करते. आणि प्रसादामध्ये मी आज खीर बनवणार आहे, तर त्याची पण रेसिपी शेअर करणार आहे तुमच्यासोबत. तर चला, तर आता इथे मी पंचामृत बनवणार आहे. तर पंचामृत बनवण्यासाठी आपल्याला कच्चं दूध पाहिजे नसतं, तर थोडंसं मी कच्चं दूध घेतलं आहे, त्यामध्ये टाकले चमचाभर दही. दही पण मी घरीच बनवलेलं आहे. थोडंसं तूप टाकले जे मी काल बनवलेलं आहे घरीच. थोडीशी साखर, तुम्ही खडी साखर पण ॲड करू शकतात साखरेऐवजी. आणि थोडासा मध फ्रीजमध्ये ठेवला होता ना, त्यामुळे ना घट्ट झाला आहे. बस पंचामृत बनवून तयार झालेला आहे. आता श्रीरामांची जी मूर्ती आहे ना, त्याचा अभिषेक करणार आहोत आपण.
तर श्रीरामांच्या मूर्तीचा अभिषेक करण्याच्या अगोदर मी देव्हाऱ्यातील जेवढे देव आहेत त्या सर्वांची व्यवस्थित पूजा वगैरे करून ना त्यांना फुले वगैरे वाहून झालेलं आहे माझं. दिवा वगैरे लावून घेतला आणि त्यानंतर फक्त आता ही जी मूर्ती आहे ना तीच ठेवली होती, कारण अभिषेक वगैरे करायचा होता. तर मग मी अभिषेक केलेला आहे. हां, उजव्या हाताने बेटी, उजव्या हाताने टाक. व्हेरी गुड, हुशार माऊ आहे माझी. आणि तुझं झालं ना, दादाला पण दे. बस पाच चमचे झाले बेटी, आता दादाला दे.
पाणी टाकू मी?
आता दादाचं झालं ना करून मग पाणी टाका. तर मी अभिषेक करून घेतल्यानंतर मुलांकडूनही करून घेतलेला आहे अभिषेक. तर देवपूजा करण्याची दोघांनाही बऱ्यापैकी आवड आहे. जेव्हा मी अशी देवपूजा वगैरे करते तर तेही दोघे माझ्यासोबत बसतात, थोडंफार करतात आणि माळजप वगैरेही राजवीर करतो. माऊ अजून छोटी आहे, तिला जास्त काही जमत नाही, पण तरीही आमचं पाहून ती माळ हातामध्ये घेते, श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय असं बोलते. तर हेच तिच्या वयाच्या हिशोबाने खूप आहे. तर मूर्तीचा अभिषेक वगैरे करून झाला, त्यानंतर मूर्ती पाण्यातून काढून स्वच्छ पुसून काढली आणि मंदिरामध्ये स्थापना केलेली आहे. आता हळदी कुंकू वगैरे वाहून, तांदूळ अक्षता वगैरे वाहून फुले वाहिली की मग आपली देवपूजा इथे कंप्लीट होईल. आणि ही जी बसलेली आहे ना ती आहे परी, माऊची फ्रेंड पण आहे, आमच्या बाजूला पण राहते. तर सुट्ट्या आहेत आता, तर अशी चाललेली होती खेळण्यासाठी. तर बस तिला पण मग मी फुलं वगैरे दिले आणि तिच्याकडून पण पूजा करून घेतली. बोला जय श्रीराम, जय श्रीराम. अभिषेक करून झाल्यानंतर आता हे जे पाणी असतं ते तुम्ही घरामध्ये जे झाडं असतील ना त्या कोणत्याही झाडाला टाकू शकता.
तर खीर बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे थोडंसं तूप, थोडंसंच वापरलेलं आहे कारण मला खिरीमध्ये ना जास्त तूप टाकलेली खीर अजिबात नाही आवडत. तर थोडंसं तूप टाकले, दोन तीन चमचे टेबलस्पून जे असतात ना आपले, तर ते दोन तीन टेबलस्पून. आणि त्यानंतर टाकलेले आहे थोडीशी साखर. साखर आपल्याला तुपामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची, म्हणजे ती कॅरमलाइज झाली पाहिजे. त्यामुळे काय होतं की खिरीला कलर खूप छान येतो आणि टेस्ट पण हलकीशी ना चेंज होते. तर जर तुम्हाला खिरीला एकदम असा गोल्डन ब्ला ब्राऊन कलर हवा असेल ना, तर अशा पद्धतीने खिरीमध्ये तुम्ही थोडीशी साखर टाकून ना मिक्स करून घेऊ शकतात. सॉरी तुपामध्ये थोडीशी भाजून कॅरमलाइज करून घेऊ शकतात, त्यामुळे खिरीला रंग खूप छान येतो. इथे मी घेतलेले आहेत थोडेसे बदामाचे तुकडे करून घेतलेत, सोबतच थोडीशी खजूर घेतलेली आहे कट करून बारीक, मी इथे पाहू शकतात अशा पद्धतीने. आज खजूर टाकणार आहे खिरीमध्ये. तुम्ही पिस्ता अजून घेऊ शकता, यामध्ये काजू पण घेऊ शकता. माझ्याकडे सध्याला नाही आहे तर मग मी नाही वापरले. आणि खीर बनवून झाली का वरतून थोडी चारोळी पण टाकणार आहे. तर आता साखर आपली कॅरमलाइज झाली तर हे मी त्यामध्ये तो अगदी एक अर्धा ते एक मिनिट ना परतून घेणार आहे. बदाम थोडेसे परतल्यानंतर त्यामध्ये मी दूध ॲड केलेलं आहे. हे जे दूध आहे ते ऑलरेडी मी सकाळी गरम करून ठेवलेलं होतं, त्यामुळे आता सध्याला तरी थंडच मी ॲड केले. आणि एक ग्लासभर इथे मी पाणी ॲड केलेलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. आणि आता याला आपल्याला ना एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्यानंतर यामध्ये मी थोडीशी साखर आणि जी खजूर बारीक कट करून ठेवली होती ते ॲड केलं, पुन्हा मिक्स करून घेतले. आता यामध्ये टाकलेली आहे थोडीशी वेलची पावडर आणि ही आहे थोडीशी चारोळी. बस आता याला मिक्स करून घेऊया. आणि इथे मी घेतलेला आहे एवढी प्लेट गच्च भरून भात, तर तो ॲड करत आहे यामध्ये, म्हणजे आपली तांदळाची खीर बनेल. आठ ते दहा मिनटं मीडियम फ्लेमवरती मी खीर शिजू दिलेली आहे आणि मस्त रंग आलेला आहे खिरीला. खीर बनवून तयार झालेली आहे. थोडीशी पातळसरच ठेवली मी, कारण थंड झाल्यानंतर ना ही अजून खूप घट्ट होईल, कारण यामध्ये ना आपण तांदूळ ॲड केला आहे. तर आता या स्टेजलाच ना मी गॅस बंद करते, कारण थंड झाल्यावर अजून घट्ट होईल खीर.
बसा. ही आहे आमची परी दिदी, मावची फ्रेंड. <laughs> मावची फ्रेंड खूप मोठी. हा, फिनिश करा खीर आता. माव आणि परी दिदी भांडी भांडी खेळतात. फिनिश करा खीर आता. हम्म. हो, एक तुझी एक दीदीची. हा, गरम आहे, फुकून खा. तर उपवासासाठी इथे मी बनवलेली आहे भगर. साबुदाणा शिल्लक नव्हता आज माझ्याकडे, तर मग म्हटलं भगरच बनवूया उपवासाला. खरं तर उपवास मला ठेवायचा नव्हता, लक्षात पण नव्हता असं काही उपवास ठेवावं किंवा विचार पण नव्हता. यांनी ठेवला, हे बोलले की मला उपवास ठेवायचा आहे. त्यानंतर मग मी म्हटलं आता हे उपवास करतायत तर मग चालेल, मी पण उपवास करते. नाही तर दहा वाजेपर्यंत तर माझ्या काही असं डोक्यामध्ये नव्हतं की उपवास वगैरे करायचा. पण नशीब मी सकाळपासून काही खाल्लं नव्हतं ना, फक्त चहा वगैरे घेतला होता. तर म्हटलं चला आपण पण ठेवूया उपवास. तर आता मी इथं भगर बनवलेली आहे. रेसिपी काय पूर्ण नाही रेकॉर्ड केली. भगर बनवून तयार झालेली आहे. आता या स्टेजलाच मी गॅस बंद करते, कारण अजून थोडा वेळ जर शिजवली ना की यातलं आहे ते पाणी सर्व आटून जाईल आणि असं पण भगर थंड झाली ना खूप घट होते. तर त्यामुळे मी आताच गॅस बंद करते याचा. तर आता मी देवाला नैवेद्य दाखवते आणि आम्ही पण आता जेवायला बसतो. सकाळी खिरीचा नैवेद्य राजवीरने दाखवलाय, मला तर उपास म्हणून मग मी भगरचा ठेवलाय आता. तर आमची जेवणं वगैरे झाली. त्यानंतर आम्ही इथे राम मंदिरामध्ये आलेलो आहोत दर्शन करण्यासाठी. आणि राम मंदिराच्या जस्ट बाजूलाच इथे पाहू शकतात खूप सुंदर असा देखावा तयार केलेला आहे. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान सोबतच ऋषीमुनी वगैरे असं आहे.
तर या अगोदरही हे मंदिर जे आहे ना मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे काही व्हिडिओंमध्ये. तर इथं आपण श्रीरामांचं दर्शन घ्यायला जरी आलो तरी बाकीचे खूप सारे देव आहेत, त्यांचंही आपण दर्शन करू शकतो. तर शीतला देवी आहे, सोबतच भोलेनाथ बाबांचं मंदिर आहे आणि हनुमानाचंही छोटंसं मंदिर आहे. आणि इथे पाहू शकतात आता संध्याकाळी पालखी निघणार आहे ना, त्याच्यासाठी हा रथ सजवला जात आहे, पालखी सजवली जात आहे झेंडूच्या फुलांनी. तर जस्ट आम्ही मंदिरामध्ये जाऊन आलेलो आहोत घरी आणि एवढं ऊन आहे बाहेर की विचारू नका. माव कुठं गायब झाली आपली? बा माव राजवीर दादा, फार ऊन आहे बाहेर फार. मंदिर पण खूप सुंदर सजवलं आहे आणि पालखी पण ना झेंडूच्या फुलाने सजवत होती. आता संध्याकाळी ना बहुतेक आपलं ते पालखी पालखी संध्याकाळी श्रीरामांची पालखी निघणार वाटतं. काय बेटी, बेटी कुठं गायब झाली? काय करते खाली? तर ते पालखी काढणार आहेत ना श्रीरामांची, तर त्यासाठी ना खूप सुंदर तो रथ आहे ना तो सजवण्याचं काम चालू होतं. चल इकडे ज्यूस बनवते मग मी सर्वांसाठी थोड्या वेळाने. माऊला तर आमच्या ना दिवसातून तीन चार वेळा नुसतं ज्यूस बनवून द्यावं लागतं. चला आता टायमिंग किती झाला? तीन वाजलेले, तीन वाजले तो आणि एवढ्या उन्हात मध्ये जाऊन आम्ही देवदर्शन करून आलो. तर अदलून बदलून फ्लेवरचं मी रसना त्यांच्यासाठी बनवते. तर आज हे राजवीरने मँगो फ्लेवर आणलेला, तर त्याचं बनवलेलं आहे. पण मला जास्त ना ऑरेंज फ्लेवर आवडतो. माऊला सरबत करायचं आहे आमच्या, हो ना माऊ? ज्यूस माऊ बनवणार ना?
अरे बापरे.
अरे बापरे, हां बस झाले आता, रेडी झाले ते, मी देते तुला प्यायला, थांब. तर सर्वांना ज्यूस वगैरे दिलं आणि त्यानंतर ना मी काही व्हिडिओ रेकॉर्डिंग वगैरे अजिबात केलं नाही. आणि ही जी वेळ आहे ना ती संध्याकाळची वेळ होती. तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे श्रीरामांची पालखी निघणार होती संध्याकाळी, तर मग ते पाहण्यासाठी आम्हीही गेलेलो होतो. तर तीच थोडीशी क्लिप मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे, तर तुम्हीही पालखीचं दर्शन घ्या. तर ढोल ताशे आणि जे गाणी वगैरे वाजत होती ना त्याचा आवाज मी म्यूट केलेला आहे, कारण मग काय होतं की तो आवाज जर आपल्या व्हिडिओमध्ये आला ना की आपल्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम लागतो आणि त्यामुळे ना मी थोडंसं शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत इथे.
पीछे आइए एक मिनट के लिए। अहिल्या अवतार ग्रुप.
चला तर मग आता या व्हिडिओचा मी इथे एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.